आता मित्रांनो आपण परत आलो होतो एक शोरूमला ट्रॅक्टर पाहायला भोकरदनलाच. चालेल तर तुम्हाला ट्रॅक्टर दाखवतो. कधीच मॉडेल भाऊ आहे?
दोन हजार एकोणीसचे.
दोन हजार एकोणीस. काय रेट त्याची?
त्याचे आपण साडेचार लाख रुपये टाकतो.
बरं, दोन हजार एकोणीस आहे ना.
हां,
हे पाचशे पंच्याहत्तर.
हे चारशे पंचा चारशे पंच्याहत्तर आहे दोन हजार अठराचं.
हम्म.
त्याचे आपण चार सात चार चाळीस वर सांगतो.
बरं, चार चाळीस आहे ना.
हो,
बहात्तर पन्नास
बहात्तर पन्नास दोन हजार एकवीसचा आहे.
एकवीसचं आहे.
हा, त्याचे पाच लाख दहा हजार रुपये सांगतो रेट आपण.
पाच लाख दहा हजार.
हो,
चालेल तर पुढं दाखवतो तुम्हाला. दोनशे एक्केचाळीस पण इथं. कधीचं मॉडेल भाऊ हे?
हे दोन हजार सतराचा दादा, आजच आलेला आहे आपल्याकडे तो.
दोन हजार सतराचं.
आपण अजून हा दोन हजार सतराचा आहे.
हां हां काय आहे याची रेट?
त्याची आपण तीन लाख साडेतीन लाख रुपये सांगतो.
साडेतीन लाख रुपये.
हो,
बघू शकता मित्रांनो, पॉवर स्ट्रिंगमध्ये आहे.
पॉवर स्टेअरिंग मध्ये.
हे चारशे पंच
चारशे पंच्याहत्तर दोन हजार चौदाचा आहे दादा.
हां
त्याचे आपण तीन लाख चाळीस हजार रुपये सांगतो, कमी जादा होऊन जाईल.
बरं.
हो, स्वराज आहे दोन हजार सोळा सतराचा आहे हा.
सोळा एफ ई हम्म, सोळा सतराचा.
हो, त्याचे तीन लाख ऐंशी हजार रुपये सांगतो आपण. एफ ई मॉडेल तो.
बरं.
हो,
तुम्हाला कोणाला टारली लागत होते, टारली पण आहे बरं का यांच्याकडं, हे बघून घ्या.
हा दोन हजार बाराचा आहे भाऊ.
हां, बाराचा का कमी जास्त होऊन जाईल त्याच्यात पण.
हो, याचे अडीच लाख रुपये सांगतो आपण, कमी जादा होऊन जाईल थोडेफार.
बरं, स्वराज.
स्वराज हा एस टी मॉडेल आहे, दोन हजार एकवीसचा बारा महिन्यातला आहे.
हम्म. हम्म. म्हणजे हा लास्ट महिन्यातला बारा ते.
हा हो, आपण याचे पाच लाख ऐंशी हजार रुपये सांगतो, कमी जादा होऊन जाते.
बरं, टायर वगैरे पाहू शकता मित्रांनो.
हो,
ही टारली आहे. पण न्यू टारला विकता का तुम्ही?
टारली न्यू आपल्याला डायरेक्ट. हो, न्यू टारली म्हणजे न्यू लागली न्यू, सेकंड लागली सेकंड, जशी लागली तशी.
काय रेट आहे याची?
याचे आपण अं, एक लाख पस्तीस हजार रुपये सांगतो.
बर,
मान सन्मान करून दाखव थोडंफार.
चालेल.
तो अकराचा लागला तर अकराचा पण आहे आपल्याकडे. पाचशे पंच हो, पाचशे पंच्याहत्तर अलीकडं अकराचा आहे.
अकराचं आहे का हे? पाच हां, काय रेट त्याची?
ते- त्याचे दोन लाख दहा हजार रुपये.
हे अकराचा बघून घ्या मित्रांनो. तुम्हाला होतं ना कम रेटवर नाही का, दोन लाख दहा हजार रुपये ह्याच्यात पण होऊन जाईल.
हा, हा दोन हजार अठराचा आहे, पाचशे पंच्याहत्तर.
काय रेट याची?
त्याचे चार लाख चाळीस हजार रुपये.
चार लाख चाळीस हजार, दोन हजार अठराचा.
हो, हा दोन हजार नऊचा आहे, चारशे पंच्याहत्तर.
चारशे पाच. हां,
याचे आपण अं, दीड लाख रुपये सांगतो, कमी जादा होऊन जाईल थोडेफार.
बरं, दीड लाख रुपये, दोन हजार नऊचा.
फुल कंडिशन मध्ये येतो, कंपनी कंपनी.
हां, टायर गिरे पण चांगले त्याचे. चला तर त्यांचा नंबर टाकतो मी, पाहून घेतो मी युट्यूबमध्ये. बाय मित्रांनो. त्यांचा नंबर पाहिजे ना, हे बघा, हे नंबर आहे त्यांचा आणि पत्ता आहे भोकरदन, अं, जालना जिल्ह्यात येतं भोकरदन, तिथंच आहे जवळ, काही जास्त लांब नाही आहे. आणि ट्रॅक्टर सगळे चांगले आहे बरं का, कारण का असे खराब ट्रॅक्टर नाही ठेवत ते, म्हणजे एक्सचेंजमध्ये नाही घेत ते ट्रॅक्टर, म्हणजे सेकंड आणता, काही बँकेकडून आणलेले ट्रॅक्टर असतात ते ट्रॅक्टर राहतात ते. चला तर बाय मित्रांनो, या नंबरवर फोन करा आणि मला फोन नका करा, कारण का माझा नंबर मागता तुम्ही, नंबर नाही देऊ शकत भावांनो, कारण का खूप म्हणजे एक नंबर देऊन टाकला ना मी तर खूप फोन येतील मला, तितकं टाईम नाही राहत भावांनो माझ्याकडं. तुम्हाला बोलायचंच असेल ना तर तुमचा नंबर पाठवा, मी कॉल करतो तुम्हाला. चला तर बाय मित्रांनो मग.